संध्याकाळचे सहा वाजलेत. चंद्र दिसतोय बघा आकाशात, मोबाईलमध्ये दिसतोय की नाही काय माहिती. आणि चाललेली आहे तुळशीच्या लग्नाची तयारी. दिवा लावला आहे तुळशीपुढे, अगरबत्ती लावली, अजून बाकीचे दिवे लावायचे. आणि थोडासा उजेड आहे तोपर्यंत म्हटलं शूटिंग घेऊया, कारण नंतर अंधारात जास्त दिसेल की नाही. आणि ऊस लावला आहे. तर अशी आमच्या तुळशीच्या लग्नाची तयारी चाललेली आहे. तिकडे काढलेली आहे रांगोळी, किळ्या किल्ल्याजवळचे अजून दिवे लावायचे आहेत. तर तुळशीच्या लग्नाची तयारी कोणाकोणाची चालली सांगा. आणि आमची तुळशी मैया कशी वाटते बघा. तुळशीच्या लग्नाची तयारी चाललेली आहे, दिवे लावायचे चालू आहे आणि बाकीचं सगळं आवरून घेतलंय. आणि आता दिवे लावून घेऊया. चला, तुळशीच्या लग्नाची तयारी, दिवे लावून झालेत, आता ते बाहेर ठेवायचे आणि नंतर मग तुळशीचं लग्न लागणार आहे. तर असे ही आता तयारी चालू आहे. चला आता माझ्याबरोबर चला, तुळशीच्या लग्नाची तयारी चालू आहे. दिवे लावून घेतलेले आहेत, ते आता बाहेर ठेवायचे तुळशीकडे आणि समोर थोडेसे. तर चला आपण जाऊया बाहेर. तुळशीच्या लग्नाची ही अशी तयारी आमची. आणि ह्या वेळेला पाऊस नाही पडत आहे, दिवाळीच्या वेळेला पडला पण आज नाही आहे. तर चला आता आपण दिवे लावून घेऊया. तुळशी मैया आमची मस्तपैकी इकडे सजलेली आहे, दिसतंय का इकडे? आणि आकाश कंदील वगैरे सगळं लावलंय. किल्ल्याजवळचं आमचं लाइटिंग.
हाय, नमस्कार. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि झाली का तुमच्या तुळशीची लग्नाची तयारी? तर आमच्याकडे तयारी झालेली आहे बऱ्यापैकी सगळी. आता फक्त वराडी मंडळी यायची बाकी आहेत आणि मग तुळशीचं लग्न लावून घ्यायचं. तयारी केली सगळी, नैवेद्य वगैरे सगळं दिवे लावून झाले, नैवेद्य ठेवलेला आहे, तर ऊस लावून झालेला आहे. अशी आमची सगळी गडबड चाललेली आहे तुळशीच्या लग्नाची. आणि तर आता वाजलेले आहेत सव्वा सात, सर येत आहेत साडेसात आठ पावणे आठपर्यंत. त्याच्यानंतर मग लग्न तुळशीचं. असं आज आहे तुळशीचा विवाह.
नायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं चिन्तामणि केवलं लेण्याद्रिगिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरं रामो राञ्जनसंस्थितो गणपति कुर्यात् सदा मङ्गलं.
शुभमंगल
सावधान. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता.
काय
इकडे उडवा पुढे, म्हणजे तुळशी पण पडते.
खूप पाऊस पडत होता, पावसातच लावलेले आहे.
हो होय होय, माहिती आहे. तयारी केली, परत आम्ही उचलून ठेवलं.
त्यांच्याकडे होतो आम्ही, त्यांच्याकडे माडीवर.
हो.
आणि ते उभारानच लावलं हा.
आम्ही केलंच नाही, खूप पाऊस त्यामुळे पुढे पुढे उडवून केलं. होय, नंतर केलं उशिरा.